अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली मस्त चवीची ही भोगीची भाजी बनून तयार झालेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ठिकाणी या भाजीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. बरेच जण याला खेंगाट म्हणतात, शेंगसोला म्हणतात, Sankrantichi bhaji म्हणतात, लेकुरवाळी भाजी म्हणतात. आमच्याकडे या भाजीला भोगीची भाजी म्हणतात. तर ही भोगीची भाजी बनवायला अगदी सोपी आहे. यामध्ये लागणारं साहित्य जास्त असतं, पण भाजी बनवायला अगदी सोपी आहे. ही भाजी बनवायची पद्धतसुद्धा सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. तर आमच्याकडे भोगीची भाजी या पद्धतीने केली जाते. सगळ्यात आधी आपल्याला भाज्या काय काय लागणार आहेत ते बघूयात. तर इथे मी वाल पापडी किंवा याला पापडी शेंग सुद्धा म्हणतात, तर ही शेंग घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे. यानंतर इथे घेवड्याची शेंग घेतलेली आहे, ही सुद्धा निवडून घेतलेली आहे. यानंतर इथे मी मटार घेतलेले आहेत, ओला हरभरा घेतलेला आहे, याला सोलाने सुद्धा म्हणतात. आणि इथे हा पावटा घेतलेला आहे, ऊस घेतलेला आहे. ऊसाचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, अगदी थोडासाच घ्यायचा आहे. यानंतर इथे मी 2 बोरं घेतलेली आहेत आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. यासोबतच आपल्याला गाजर घ्यायचं आहे, गाजराचे सुद्धा असे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि इथे मी 2 वांगी घेतलेली आहेत आणि वांग्याचे सुद्धा अशा फोडी करून वांगं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता संक्रांतीच्या काळात नव्याने ज्या भाज्या शेतामध्ये येतात त्या सगळ्या भाज्या इथे या भाजीमध्ये वापरल्या जातात. यामध्ये तुम्ही बटाट्याचा वापर करू शकता जर तुम्हाला हवं असेल तर, किंवा याच्यातील एखादी भाजी तुमच्याकडे नसेल, नाही वापरला तरी चालेल. आणि या सगळ्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकताय. तर आता या सगळ्या भाज्या मी व्यवस्थित निवडून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. यासोबतच इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे एक 10-15 मिनिटांपूर्वी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता या भाजीसाठी आपल्याला वाटण बनवायचं आहे. यासाठी इथे मी 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, एक छोटा चमचा जिरे आणि 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 3 ते 4 लवंगा आणि एक छोटासा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. आता या वाटणामध्ये जर तुम्हाला लवंग, दालचिनी, जिरं वापरायचं नसेल तर थोडासा गोडा मसाला किंवा गरम मसाला या भाजीमध्ये घातला तरी चालू शकतं. आता या वाटणामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि फोडणीमध्ये आपल्याला कांदा लागणार आहे. यासोबतच तेल, जिरं, मोहरी आणि तिखट मीठसुद्धा लागणार आहे. तर कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे आणि सगळ्यात आधी हे आपण खोबरं, शेंगदाणे जे आहेत ते थोडंसं भाजून घेणार आहोत. इथे मी शेंगदाणे वाटणामध्येच घालणार आहे, पण तुम्हाला हवं तर शेंगदाणे असे न घालता भाजीमध्ये वरूनच शेंगदाण्याचं कूट घातला तरी चालेल. शेंगदाणे आणि खोबरं चांगलं भाजल्यानंतर याच्यामध्ये तीळ, जिरं, लवंग आणि दालचिनीसुद्धा थोडीशी भाजून घ्यायची. तीळ अशी चटचटायला लागलेली आहे आणि हलकासा रंग बदललेला आहे. तर आता हे छान भाजून झालेलं आहे. आता हे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं.
याच्यामध्येच आपण घेतलेलं लसूण, आलं आणि कोथिंबीर घालायची आणि आता याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. पाणी न घालता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर वाटण मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, पाणी याच्यामध्ये घातलेलं नाही आहे, पाणी न टाकताच हे फिरवलेलं आहे. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालते. या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. आता तेल घातल्यानंतर 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. आता इथे जर तुमच्याकडे पातीचा कांदा असेल तर तो कांदा या भाजीमध्ये वापरायचा आहे. कांदा खूप जास्त लालसर करायचा नाही आहे, थोडासा मऊ झाला पाहिजे. आणि आता याच्यामध्ये साधारण एक पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि याच्यानंतर हळद घालायची आहे. एक छोटा चमचा हळद घालते. आणि आता जे आपण वाटण बनवलेलं आहे तर हे वाटण या कांद्यासोबतच आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हे वाटण पाणी न घालता बनवलेलं आहे, त्यामुळे हलकंसं जाडसर असतं. तर तुम्हाला ही भाजी जर छान अशी ग्रेव्हीची हवी असेल तर हे वाटण पाणी घालून अगदी छान बारीक असं वाटून घ्या, म्हणजे भाजीला छान अशी ग्रेव्ही होते. तर आता कांद्यासोबत हे वाटण छान असं मी परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घरचं मसाला तिखट जे असतं ते घालायचं आहे. 2 ते 2.5 चमचे इथे मी तिखट घातलेलं आहे आणि हे सुद्धा छान मिक्स करून घेते. तिखट घातल्यानंतर गॅस अगदी कमी ठेवायचा आहे, तिखट खाली लागू शकतं. आता भाजीला छान लालबुंद रंग हवा असेल तर 1 चमचा बेडगी मिरची पावडर तुम्ही यासोबत वापरू शकता. आता इथे बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे आणि आता या सगळ्या भाज्या आपल्याला याच्यामध्येच घालायच्या आहेत. आता हा टोमॅटो जर तुम्हाला अगदी मौसूद हवा असेल तर तो मसाल्यांसोबत छान परतून घ्या आणि मग भाज्या घाला. आता या घातलेल्या सगळ्या भाज्या या मसाल्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि यामध्येच हे भिजवलेले शेंगदाणे घालते, याच्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. आता या भाज्या मिनिटभर तेलावरती व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आणि आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी इथे गरम केलेलंच घालायचं आहे. तर इथे मी साधारण एक वाटीभर पाणी घातलेलं आहे. तर ही भाजी तुम्ही पातळ करू शकताय, थोडीशी दरदरीत करू शकताय किंवा सुकी भाजीसुद्धा करू शकताय. कशीही करा, ही भाजी अगदी सुंदर लागते. ही भाजी थोडीशी पातळ केला तर या भाजीला तर्री किंवा जो तवंग म्हणतो ना तो खूप छान येतो आणि अगदी रस्सेदार अशी भाजी तयार होते. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी खडे मीठ घातलेलं आहे आणि यानंतर 1 चमचाभर भाजलेले तीळ घालायचे आहेत आणि इथे थोडासा गूळ यामध्ये घालायचा आहे. तर हा गूळ नाही घातला तरी चालेल, पण पारंपरिक भोगीच्या भाजीमध्ये तीळ आणि गुळाचा वापर या भाजीमध्ये अवश्य केला जातो. तर इथे लवंग, दालचिनी, जिरं अगदी हलकासा मसाला पण या भाजीमध्ये वापरलेला आहे, पण तुम्हाला हवं असेल तर या भाजीमध्ये तुम्ही गोडा मसाला किंवा गरम मसाला थोडासा वापरू शकता. आता ही भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित अशी मी मिक्स करून घेते. ही भाजी मला अगदीच पातळ करायची नाही आहे किंवा अगदीच सुकी करायची नाही आहे, त्यामुळे मी अगदी वाटीभर पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर ही भाजी पातळ करायची असेल तर पाणी थोडंसं वाढवू शकता किंवा सुकी भाजी जर तुम्हाला बनवायची असेल किंवा अगदीच कोरडी भाजी बनवायची असेल तर अगदी मंद गॅसवरती वाफेवरती सुद्धा ही भाजी तुम्ही शिजवून घेऊ शकता, अगदी थोडंसं पाणी टाकून.
तर आता बारीक गॅसवरती भाजी शिजायला साधारण एक 7 ते 8 मिनिटे लागतात. झाकण लावून ही भाजी मी शिजायला ठेवलेली आहे. तर आता मध्ये मी 3 ते 4 मिनिटानंतर भाजी चेक करते. तर अशा पद्धतीने मध्ये 1-2 वेळेला भाजी चेक करायची, यातलं पाणी आटलेलं आहे का किंवा भाजी किती शिजलेली आहे हे लक्षात येतं. भाजी मी अगदी बारीक गॅसवरती ठेवलेली आहे, त्याच्यामुळे पाणी खूप कमी झालेलं नाही आहे. यामध्ये पाणी आता मी घालणार नाही आहे आणि झाकण लावून पुन्हा ही भाजी शिजवून घेते. भाजी अजून थोडीशी कच्ची आहे. मोठ्या गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती जर भाजी शिजवत असाल तर भाजीतलं पाणी थोडंसं आटलं जातं, त्याच्यामुळे भाजी चेक करा आणि गरज पडली तर थोडंसं पाणी टाकू शकताय. तर इथे मी साधारण एक 6 ते 7 मिनिटांनंतर भाजीचं झाकण काढून पुन्हा भाजी चेक करते, कारण भाजी मला खूप जास्त अगदी गिरगिरीत शिजलेली नको आहे, थोडीशी करकरीत हवी आहे. त्यामुळे मी अधूनमधून भाजी चेक करते. तर इथे साधारण 6-7 मिनिटांनंतर भाजी मी पुन्हा चेक केलेली आहे आणि इथे वाटाणा पावटा छान शिजलेला आहे, गाजर शिजलेला आहे आणि वांगंसुद्धा अगदी बरोबर शिजलेलं आहे. आता ही भाजी तुम्हाला कशी आवडते त्या पद्धतीने शिजवून घ्या. काही जणांना अगदी मौसूद झालेली भाजी आवडते किंवा अगदी गिरगिरीत आवडते, काही जणांना अशी थोडीशी करकरीत आवडते, त्या पद्धतीने तुम्ही ही भाजी शिजवून घेऊ शकता. तर इथे मला जशी आवडते तशी ही भाजी शिजवून घेतलेली आहे आणि ही भाजी मला खूप पातळही नको आहे किंवा खूप कोरडी नको आहे, अशी रसरशीत भाजी मी बनवून घेतलेली आहे. आता ही भाजी जर तुम्ही पातळ करणार असाल, म्हणजे जी भातासोबत सुद्धा खाता येईल, तर अशा वेळेला वाटण जे आपण बनवलं ते कोरडं न करता पाणी घालून बारीक पेस्ट बनवा, म्हणजे छान एकसारखी भाजी तयार होईल. किंवा पातळ भाजी जी तुम्ही करणार आहात ती अगदी एकसंध किंवा एकसारखी तयार होईल, अगदीच पातळ वाटणार नाही. तर मस्त रसरशीत अशी ही भोगीची भाजी तयार झालेली आहे. एका डिशमध्ये काढून घेते. अगदी रसरशीत अशी ही फार चवीची भोगीची भाजी बनून तयार झाली आहे. थोडीशी तयारी करून ठेवली की ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे आणि पटकन होऊ शकते. तर ही अगदी सोपी पद्धत वापरून तुम्ही सुद्धा ही भोगीची भाजी या पद्धतीने बनवून बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.